नमस्कार मित्रांनो, सर्व भावी शिक्षकांना या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, TET भरतीची जाहिरात कधी येऊ शकते असा प्रत्येकाला या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे की TETची परीक्षा कधी होणार, TETची जाहिरात कधी होणार. आपण सर्वांनी डॉक्युमेंटसुद्धा काढलेले आहेत आणि या ठिकाणी सगळे लोक आता TET भरती देण्यासाठी काय झालेले आहेत, सज्ज झालेले आहेत. मित्रांनो, TET भरती परीक्षा देणाऱ्यासाठी मी एक महत्त्वाची सूचना सांगतो इच्छितो की मित्रांनो बघा, TET भरती तुम्ही द्या, नंतर टेटसाठी सुद्धा चांगला करा. साधारणतः ऑक्टोबर महिन्यामध्ये, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आपली टेटसुद्धा या ठिकाणी होणार आहे. आणि लक्षात ठेवा, एकदा ह्या दोन्ही परीक्षा देऊन दिल्या की नो टेन्शन, घरी मस्त बसून राहायचं, इतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा. मात्र TET आणि टेट अशा जोशनं द्या की मित्रांनो परीक्षा कधी येऊ द्या, तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी झालं पाहिजे. त्या ठिकाणी TETची जी जाहिरात आहे माझ्या हिशोबाने या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यामध्येच या ठिकाणी यायला पाहिजे होती. मात्र आज या ठिकाणी आपली जी तारीख आहे ती तारीख आहे 10 आणि TET भरतीची साधारणतः जी जाहिरात आहे ती येणाऱ्या 7 दिवसामध्ये या आठवड्यामध्ये या ठिकाणी येणार आहे असं या ठिकाणी माहिती कळलेलं आहे. आणि या ठिकाणी साधारणतः आपली जी TETची डेट्स आहे, TETची डेट्स या ठिकाणी 17 तारखेच्या आसपास या ठिकाणी असून 30 मार्चपर्यंत या ठिकाणी आपली फॉर्मची साधारणतः शेवटची डेट्स या ठिकाणी असणार आहे. आणि मे महिन्यामध्ये आपली परीक्षा असणार आहे. कधी? मे महिन्यामध्ये या ठिकाणी आपली परीक्षा असणार आहे. त्यामुळे आपल्याला एप्रिल महिन्यामध्ये या ठिकाणी पॉसिबल नाही. साधारणतः 30 दिवसाचा कालावधी असतो आणि आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या निवडणूकच्या तारखा आहेत, निवडणूकच्या ज्या दिनांक आहेत, त्या दिनांकाच्या नंतर आपली या ठिकाणी परीक्षा होणार आहे असं या ठिकाणी माहिती पडलेलं आहे. कारण की निवडणुकीच्या काळामध्ये सर्व शिक्षक लोक मतदान वगैरे याच्यासाठी गुंतलेले असतात. कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या आणि विधानसभेच्या दोन्ही निवडणुका असल्यामुळे आपली जी परीक्षा आहे ही मे महिन्यामध्ये या ठिकाणी होणार आहे. साधारणतः 17 ते 20च्या दरम्यान आपली या ठिकाणी जाहिरात येणार आहे. माझ्या हिशोबाने 17च्या आसपास या ठिकाणी जाहिरात येणार आहे. मात्र तरीसुद्धा आपली परीक्षा जी आहे ती या ठिकाणी मे महिन्यामध्ये होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी कंबर कसून तयार राहायचं आहे, आपापला अभ्यास या ठिकाणी सुरू करायचा आहे. तसंच मित्रांनो, डबल अकॅडमीतर्फे TET भरतीसाठी आपल्या नवीन बॅचेस सुरू झालेल्या आहेत. बॅच 4 तारखेला सुरू झालेले आहेत. बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषय आहेत. पेपर 1 आणि पेपर 2 साठी आपण वेगवेगळ्या बॅचेस केलेल्या नाहीत. एकाच बॅचमध्ये तुम्हाला दोन्ही विषय म्हणजे दोन बॅचच्या फीस द्यायची गरज नाही. एकाच बॅचमध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, गणित, नंतर या ठिकाणी मानसशास्त्र, तसंच सामाजिक शास्त्र, परिसर अभ्यास, विज्ञान ह्या सगळे लेक्चर तुम्हाला एकाच बॅचमध्ये अवेलेबल आहे. मग तुम्ही पेपर 1 द्या की पेपर 2 द्या किंवा दोन्ही पेपर द्या. विशेष मित्रांनो, या आपली जे बॅच आहे या बॅचची वैशिष्ट्ये असे आहे की सर्व लेक्चर लाईव्ह आहेत. तुम्ही जॉबला जाता म्हणून हे लेक्चर रेकॉर्डेडसुद्धा आहेत, हे लेक्चर अपलोड केलेले आहेत. आणि विशेष म्हणजे हे लेक्चर तुम्ही कितीही वेळ पाहू शकता. एकदा तुम्ही नेटवर्कमध्ये गेले, डाउनलोड करून ठेवले की तुम्ही नंतरसुद्धा पाहू शकता. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, ह्या ज्या बॅचेस आहेत या बॅचेसमध्ये पेपर 1 आणि पेपर 2च्या दोन्ही टेस्ट सिरीज लक्षात ठेवा. पेपर 1चे जे टेस्ट आहेत 150 प्रश्न आहेत आणि पेपर 2साठी या ठिकाणी 210 प्रश्न आहेत. किती आहेत? पेपर 1ला 150 आणि पेपर 2ला 210 प्रश्न आहेत. तर मित्रांनो, ह्या टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल केलेल्या आहेत. विशेष म्हणजे पेपर 2साठी या ठिकाणी पेपर 1च्या 10 टेस्ट, पेपर 2च्या या ठिकाणी सायन्सच्या 10 टेस्ट, सायन्स मॅथच्या आणि सोशल सायन्सच्या म्हणजे सामाजिक शास्त्राच्या 10 टेस्ट, तर अशा साधारणतः 30 टेस्ट तुम्हाला त्या ठिकाणी बॅचमध्ये भेटणार आहेत. विशेष म्हणजे जुन्या जेवढ्याही प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत त्या सगळ्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी तुम्हाला सोल्युशन त्यांचं देणार आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स या ठिकाणी मिळणार आहे. तर ह्या बॅचेस तुम्ही जॉईन करण्यासाठी पटापट डबल अकॅडमी पुणेचा ॲप डाउनलोड करा. 8010457760 हा नंबर आहे. या नंबरवर तुम्ही कॉल करून किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून या ठिकाणी बॅचची माहिती मिळवू शकता. डबल अकॅडमी पुणे प्ले स्टोअरला ॲप आहे, त्याच्यावर तुम्हाला सेट भरती आणि शिक्षक भरतीमध्ये गेले तर त्या ठिकाणी तुम्हाला बॅच दिसेल. ज्यांना फक्त गणिताची बॅच पाहिजे असेल त्यांना गणिताची सुद्धा आहे आणि ज्यांना या ठिकाणी पेपर 2साठी फक्त ज्यांना पेपर 2साठी सायन्स आणि मॅथ याची जर बॅच पाहिजे असेल तर तुम्हाला सायन्स आणि मॅथची सुद्धा या ठिकाणी 3 महिन्याची बॅच या ठिकाणी फक्त आपण 1000 रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल करणार आहे. ही बॅचसुद्धा तुम्ही पर्सनली या ठिकाणी काय जॉईन करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तुमच्या परीक्षेच्या एक्झॅक्ट तारखा या ठिकाणी सांगितलेल्या आहेत, त्यानुसार तुम्हाला आता कार्यवाही करायची आहे, डॉक्युमेंट्स काढून ठेवायचे आहेत आणि हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर या नंबरला पाठवायचे आहेत. विशेष म्हणजे आपण TET भरतीसाठी नोट्ससुद्धा तयार केलेले आहेत. सामाजिक शास्त्र या विषयाचे आपण नोट्ससुद्धा तयार केलेले आहेत, त्याचे 12,000 वन लाईनर तयार केलेले आहेत आणि सामाजिक शास्त्राचे 6,000 MCQ म्हणजे 4 ऑप्शन म्हणजे ABCD. तर या ठिकाणी प्रत्येक टॉपिकनुसार या ठिकाणी आपण 6,000 MCQ तयार केले, ते 6,000 MCQ सुद्धा तुम्ही घरपोच मागू शकता. मानसशास्त्रासाठी मानसशास्त्राचे टॉपिक नोट्स प्लस मानसशास्त्राचे 1500 MCQ सुद्धा आपण तयार केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही घरपोच मागू शकता. गणिताचे सुद्धा मागू शकता, मराठी सगळ्या विषयाच्या नोट्स, एकन एक विषयाच्या नोट्स आपण अवेलेबल केलेले आहेत आणि ह्या सगळ्या नोट्स ॲपमध्ये आणि बॅचमध्ये तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आहे. ज्यांना या ठिकाणी बॅचेस जॉईन करायचे नाही त्यांचं काही प्रॉब्लेम नाही, ॲप्लिकेशनवर नोट्स ह्या ई बुकच्या स्वरूपामध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही त्या ई बुक स्वरूपात सुद्धा घेऊ शकता. किंवा ज्यांना नोट्स पाहिजेत नाही ते या ठिकाणी टेस्ट सिरीज अवेलेबल केलेल्या आहेत, त्या टेस्ट सिरीज सुद्धा तुम्ही ॲपवरून घेऊ शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला या ठिकाणी TETचा जो ग्रुप आहे तो सुद्धा तयार केलेला आहे, ज्यांना ग्रुप जॉईन करायचा असेल त्यांनी या नंबरवर TET भरती माहिती पाठवा असा मेसेज करायचा आहे. तर मित्रांनो, इथे मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.